उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शिक्षक दिनाला एकोणीसशे नव्वदच्या बॅचकडून शिक्षकांचा सत्कार. शिक्षक हा ज्ञानाचा दीपस्तंभ असतो. तो विद्यार्थ्यांच्या जीवनात प्रकाश आणतो. तसेच शिक्षक हे आपल्या जीवनातील मार्गदर्शक तारे असतात. त्यांच्या प्रेरणेने आपण स्वप्ने पाहतो आणि यशस्वी होतो. शिक्षकरूपी गुरु म्हणजे ज्ञानाचे सर्वोच्च रूप आणि त्यांना नमस्कार करणे हे आपले कर्तव्य आहे. शाळेतील शिक्षकांच्या कठोर परिश्रम, समर्पण आणि ज्ञानाचा सन्मान करण्यासाठी महात्मा गांधी दिघोडे शाळेच्या एकोणीसशे नव्वदच्या एस एस सी बॅचच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त शिक्षिका व शिक्षकांच्या घरी जाऊन त्यांना सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, मिठाई देऊन नमस्कार करून त्यांचा आदर सत्कार केला. शिक्षिका व शिक्षक विद्यार्थ्यांना समोर पाहून चकित झाले व शिक्षक दिनाच्या निमित्ताने झालेल्या सरप्राईज सत्कार सोहळ्याने भारावून गेले. सर्वांना उत्तम आशीर्वाद देऊन उर्वरित जीवनासाठी पुन्हा एकदा गुरु म्हणून मार्गदर्शन करते झाले. हा अविस्मरणीय प्रसंग प्रत्येकाच्या हृदयपटलावर अंकित झाला, कोरला गेला. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर, उरण.
या महात्मा
परत.
हां, ठीक आहे, चल, ओके ओके, ठीक.
गांधी विद्यालय दिघोडे या विद्यालयातील एस एस सी बॅच एकोणीसशे नव्वद या बॅचचे विद्यार्थी आम्हा शिक्षकांचा गौरव करण्यासाठी आज आदरणीय आदर्श शिक्षक श्री ए डी पाटील सर, त्यांच्या सौभाग्यवती सौ भारती मॅडम आणि या ठिकाणी सर्व उपस्थित असणारे विद्यार्थीगण यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खरोखरच एवढ्या वर्षानंतर सुद्धा आम्हा शिक्षकांची त्यांना स्मरण झालेलं आहे, आठवण झालेली आहे आणि त्याच्यातूनच आम्हाला भेट देण्यासाठी, आमचा सत्कार करण्यासाठी हे जे विद्यार्थी, माझे विद्यार्थी आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला खरोखरच त्याचा आनंद, अभिमान, कौतुक वाटतं. कारण आजच्या या धगधगत्या युगामध्ये एवढं आपल्या शिक्षकांची आठवण ठेवणारी फार कमी विद्यार्थी असतात, पण जे असतात ते मात्र कायमस्वरूपी लक्षात राहतात आणि त्यांच्याकडून भरीव कामगिरी जी आहे ती भरीव कामगिरी होते. खरंच तुम्ही या ठिकाणी आलात, आमचा सत्कार केलात, आमचा सन्मान केलात, त्याबद्दल मी आपणा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
धन्यवाद सर. सर कंटिन्यू होऊ दे.
थोर विचारवंत आणि आदर्श शिक्षक म्हणून ज्यांचा नामोल्लेख केला जातो असे भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज जन्मदिवस. आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आजचा जन्मदिवस हा संपूर्ण देशामध्ये एक शिक्षक दिन म्हणून संपन्न होत आहे. डॉक्टर राधाकृष्णन यांच्याविषयी म्हणायचं झालं तर स्वतः अध्यापक किंवा स्वतः प्राध्यापक असून ते शिक्षकांचा सन्मान करायचे, हे त्यांचं एक वैशिष्ट्य होतं. आणि आज म्हणजे गेल्या जवळजवळ दोन तीन महिन्यापासून तुम्ही म्हणजे सर्व विद्यार्थी आणि आम्ही सर्व शिक्षक एकत्र येण्याचं ठरलं होतं, परंतु काही अडचणी आल्या, त्यामुळे ते काही शक्य झालं नाही. ह्याच्यापुढे आपण निश्चितपणे गुरु शिष्य एकत्र येऊ आणि एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण करू. आज तुम्ही नव्वदच्या बॅचचे सर्व विद्यार्थी येऊन आमचा एक यथोचित सन्मान केलात, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you so much, sir.
धन्यवाद sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.